आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
ओझर्डे ते घबकवाडी रोडवर सुमारे 28 किलो गांजासह तिघे जेरबंद, स्थानिक गुन्हे अन्वेषणची कारवाई, 8 लाखाचा मुद्देमाल जप्त. 27 किलो 925 ग्रॅम वजनाचा 8,37,750 रुपये किमतीचा गांजा व रोख रक्कम 2500 रुपये असा एकूण 8,40,250 रुपये किमतीचा गांजा मुद्देमाल स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने ओझर्डे ते घबकवाडी रोडवर जप्त केला असून सुनील रामचंद्र कुंभार वय 28 वर्ष, राहणार ऐतवडे खुर्द, तालुका वाळवा, सुजय बबन खोत वय 34 वर्ष, राहणार खोतमळा, आष्टा, तालुका वाळवा व परशुराम सिद्धलिंग पोळ वय 34 वर्ष, राहणार पोळ गल्ली, आष्टा, तालुका वाळवा अशी त्यांची नावे आहेत. तिघा संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून मिळालेली माहिती अशी की ओझर्डे ते घबकवाडी रोडवरील कुंभारवस्तीजवळ उसाच्या वाड्याच्या गंजीमध्ये विक्री करण्याकरिता आणलेला गांजा ठेवला असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला मिळाली. त्या अनुषंगाने सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Jaydeep Kalekar, Nitin Sawant, Pankaj Pawar, police head constable Amol Edale, Sachin Dhotre, Sanket Magdum, Arun Patil, Atul Mane, Amsiddh Khot, police Naik Sushil Mhaske, Shridhar Bagdi, Prakash Patil, police constable Vinayak Sutar, Rohan Ghaste, Suraj Thorat, Ruturaj Holkar, Ganesh Shinde तसेच सायबर पोलीस ठाण्याकडील पोलीस शिपाई कॅप्टन गुंडवाडे यांच्या पथकाने सदर ठिकाणी सापळा लावून तिघे संशयित या ठिकाणी येऊन उसाच्या वाड्याच्या गंजीमधील गांजा काढत असताना पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन त्यांची विचारणा केली असता सुनील कुंभार याने सुजय खोत व परशुराम पोळ यांच्याकडून तयार गांजा माल खरेदी करण्याकरिता आला असल्याचे सांगितले. तसेच सुजय खोत व परशुराम पोळ यांनी सदरचा गांजा माल हा त्यांनी नामदेव तेलंग राहणार राजमंडरी हैदराबाद यांच्याकडून आणला असल्याचे सांगितले. संशयित आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी इस्लामपूर ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून अधिक तपास इस्लामपूर पोलीस करीत.